बातमी आहे लडाख संदर्भात. लडाखमध्ये 5 नवीन जिल्हे निर्माण करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी केलेली आहे. लडाख हे आता थेट केंद्रीय गृह मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली येणार आहे. लडाखमध्ये 5 नवीन जिल्हे निर्माण केले जाणार आहेत. सध्या लडाखमध्ये 2 जिल्हे आहेत आणि आता 5 नवीन जिल्हे निर्माण केले जाणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी ही घोषणा केलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे, पाहूयात. हा निर्णय पंतप्रधान मोदी यांच्या लडाखला विकसित आणि समृद्ध बनवण्याच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. झास्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग अशी या जिल्ह्यांची नावं आहेत. त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ लोकांना देणं सोपं होणार आहे. मोदी सरकार लडाखच्या लोकांसाठी भरपूर संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहे. लडाखच्या लोकांच्या हितासाठी ही घोषणा केली असल्याचं गृहमंत्री AmitShah म्हणाले.